जालन्यामध्ये ओबीसी आंदोलक आक्रमक झाले असून मनोज जरांगे यांच्या मागण्यांचा सरकारनं काढलेला जीआर फाडत पायदळी तुडवलाय. जरांगे यांच्या काही मागण्या राज्य सरकारनं मंजूर केल्या, त्यामुळे ओबीसी समाज आक्रमक झाला असून जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलंय. ओबीसी प्रवर्गामध्ये घुसखोरी करणाऱ्या जरांगे यांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी केली आहे. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत सरकारनं काढलेला जीआर फाडत पायदळी तुडवलाय. यासह जिल्हाधिकारी यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी केली आहे.
जिल्हाधिकारी अमिषा मित्तल यांना निवेदन दिलेलं आहे. खरं तर ओबीसी समाजाच्या भावना अतिशय तीव्र झाल्यात, कारण की ज्या राज्य सरकारच्या प्रमुखांनी गेल्या 8 दिवसापासून सांगितलं ओबीसी आमचा डीएनए अनेक दिवसापासून म्हणत आले आणि गेल्या 8 दिवसापासून सांगतात ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का न लावता आम्ही मराठ्यांना वेगळं आरक्षण देऊ, परंतु ओबीसीला धक्का नाही, ओबीसीच्या पाठीत लात घातलेली आहे आणि ओबीसी समाजाने आता जागा झालं पाहिजे. आपण कुणावर विश्वास ठेवायला लागलोय ते सुद्धा याचं भान ठेवलं पाहिजे, कारण आजपर्यंत devendra fadnavis यांच्यावर ओबीसी समाजानं विश्वास ठेवला. वारंवार त्यांनी सांगितलं ओबीसी आमचा डीएनए, ओबीसीची भाषा करतोय म्हणून मला टार्गेट केलं जातं. म्हणजे तुम्ही ओबीसीना गोड बोलता आणि ओबीसीच्या विरोधात निर्णय घेण्याचं काम केलंय. जो तिसऱ्या क्रमांकाचा जो मुद्दा आहे तो अतिशय ओबीसीसाठी घातक आहे. मराठवाड्यात एकही गाव असं राहणार नाही की त्या गावात पूर्णची पूर्ण मराठे कुणबी होऊन जाणार आहेत आणि मराठवाड्यामधील पूर्ण मराठे कुणबी झाले तर ओबीसीचं 56,000च्या जागा राज्यामध्ये जागा आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, तर यामध्ये मराठवाडा त्या स्थानिक स्वराज्य संस्थेत जाण्यापासून मुकणार आहे आणि एकही प्रतिनिधी अक्षरशः ग्रामपंचायत सदस्य सुद्धा ओबीसीचा होणार नाही. त्यामुळे माझी या आपल्या सर्वांच्या माध्यमातून ओबीसी बांधवांना कळकळीची विनंती की येणाऱ्या काळात शेपूट घालून बसू नका, येणाऱ्या काळात तोंड लपवू नका, कारण की या राज्य सरकारला झुंडशाहीचा आवाज कळतोय आणि ज्यांना जर झुंडशाहीचा आवाज कळत असेल तर येणाऱ्या काळात आता झुंडीने आपल्याला सुद्धा मुंबईला जावं लागणार आहे.
मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणानंतर मराठा समाजासाठी जो जीआर काढलेला आहे त्या जीआरच्या विरोधामध्ये आता ओबीसी समाज देखील एकवटला आहे आणि जालना जिल्हाधिकारी समोर आपल्यासोबत मराठा ओबीसी समाजाचे काही पदाधिकारी आहेत.
हो विक्रमराव पुढे.
भाऊ, काय सांगाल? मराठा समाजाचा जीआर, मराठा समाजासाठी जीआर काढला आहे हैदराबाद लगेच काही मागण्या त्यामध्ये मान्य करण्यात आली.
कालपर्यंत ओबीसी समाज हा शांत आणि निर्धास्त होता, कारण ज्या पद्धतीनं भाजपचं सरकार, भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि विशेष करून devendra fadnavis आमचा डीएनए हा ओबीसीचा असं म्हणतात, त्यांच्या खांद्यावर मान टाकून हा ओबीसी समाज झोपलेला होता. काल यांची मान कापण्याचं काम फडणवीस यांनी केलं आणि ज्या काय आता ओबीसीच्या भावना आहेत तीव्र या संबंधी हे निवेदन देण्यासाठी आज जालना जिल्ह्यातील समस्त ओबीसी समाजाच्या वतीनं जालना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.
मला सांगा, त्या गॅजेटप्रमाणे ज्या लोकांच्या नोंदी आहे मराठा समाजाच्या, त्यामध्ये त्या लोकांना काही फायदा त्या नोंदीनुसार होणार आहे, त्यामुळे ओबीसीचा काय तोटा होतो?
नाही, ज्या नोंदी म्हणजे अगोदर पण आपण म्हणतो की शिंदे समितीनं नोंदी शोधल्या, 50 लाख, 70 लाख, 60 लाख ज्या काय जे कुणबी आहेत ते ऑलरेडी ओबीसी मध्ये आहेतच, आलेलेच आहेत आता, त्याला काही विरोध नाही कोणाचा. पण याचा आता जसं सरकार म्हणतंय, सरकारची नीतिमत्ता काय आहे आणि जीआर आता काय सांगतो, जर सगळे सगळे सोयरे म्हणून जर एकात येणार असतील तर तो फक्त ओबीसीलाच धोका आहे असं नाही, तर या राज्यात या देशात ज्या ज्या जातींना आरक्षणाचा लाभ मिळतो या सगळ्यांनाच त्याचा धोका आहे. मग आम्ही आमचे सोयरे आता एससी मध्ये आहेत, या राज्यामध्ये आहेत, शेजारच्या राज्याचा आम्ही सांगत नाही, हैदराबाद गॅजेट नाही सांगत, निजाम नाही सांगत, आमच्या या राज्यामध्ये एससी मध्ये धनगर आहेत, आमचे पाहुणे आहेत, मग आम्हालाही तुम्ही एसटी देऊन टाका, आमचं 10 दशकापासून मागणी चालली, असं होणार आहे का? ते कायद्यात बसतं का? जर बसत असेल तर फडणवीसने 2014 सांगितलं धनगरांना द्या, ते करणार नाही फडणवीस, आणि इथं ओबीसीचा गळा कापतोय. म्हणजे जाती जातीत भांडणं लावून द्यायचं आणि समाजाचं वाटोळं करायचं आहे एकमेव उद्योग फडणवीसने या ठिकाणी सुरू केलेला आहे.
Sonaji Jogdand, Star Maharashtra News, Jalna.